आकाशवाणी MUMBAI. नम्रता कडू राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला दिलेल्या आर्थिक मदतीवर पुनर्विचार करावा असं संरक्षण मंत्र्यांचं आवाहन. भुज इथं हवाई दलाच्या जवानांशी साधणार संवाद. पाकिस्तानने दहशतवादी गटांना आर्थिक सहकार्य केल्याची पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांची कबुली. चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहण्याचा संयुक्त राष्ट्रांच्या अहवालातील अंदाज. आणि पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातील आरोपी नीरव मोदी यांचा जामीन अर्ज लंडन उच्च न्यायालयानं फेटाळला. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला दिलेल्या आर्थिक मदतीवर त्यांनी पुनर्विचार करावा असं आवाहन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं आहे. ते आज भुज इथल्या वायुसेना तळावर जवानांना संबोधित करत होते. नाणेनिधीने दिलेल्या मदतीचा मोठा भाग दहशतवादी कारवायांवर खर्च होण्याची शक्यता असल्याचं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूरमधल्या वायुसेनेच्या सहभागाची त्यांनी प्रशंसा केली. तसंच या प्रतिहल्ल्याचं देशभरात आणि जागतिक स्तरावर कौतुक होत आहे असं ते म्हणाले. यानंतर दोन हजार एकच्या भुज भूकंपात ज्यांनी आपले प्राण गमावले त्यांच्या स्मरणार्थ बांधलेल्या स्मृतिवन या स्मारकालाही राजनाथ सिंग भेट देणार आहेत. राजनाथ सिंग भारत पाकिस्तान सीमा प्रदेशालाही भेट देणार आहेत. यावेळी ते भारतीय लष्कराच्या कारवाई करण्याच्या तयारीचं परीक्षण करतील. भारत पाकिस्तान तणावाच्या वेळी पाकिस्ताननं भुजवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे संरक्षण मंत्र्यांची ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. पाकिस्तानने दहशतवादी गटांशी थेट संबंध ठेवून त्यांना आर्थिक सहकार्य केल्याचं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मुहम्मद आसिफ यांनी एका ब्रिटिश वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत कबूल केलं आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही कबुली देण्यात आल्यामुळे प्रादेशिक अस्थिरतेत पाकिस्तानच्या सहभागाबद्दल चिंता व्यक्त होत आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं लष्कर ए तय्यबासारख्या दहशतवादी गटांशी पाकिस्तानच्या संबंधांची तपासणी केली आहे. जागतिक पातळीवर पाकिस्तानचं दहशतवादाला खतपाणी घालण्याचं धोरण उघडकीस आणण्यासाठी भारतानं सतत प्रयत्न केले आहेत. हाफिज सईद आणि झाकी उर रहमान लखवीसारखे अनेक दहशतवादी पाकिस्तानात आश्रयास असून या व्यक्ती तसंच लष्कर ए तय्यबा आणि जमात उद दावासारख्या संघटना संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या निर्बंध यादीत समाविष्ट झाल्या आहेत. त्यामुळे आंतरराष्ट्रीय समुदायानं या मुद्द्याला मान्यता दिली आहे हे अधोरेखित झालं आहे. पाकिस्तानला एक अब्ज डॉलरची मदत देण्यापासून अमेरिकेनं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीला न रोखल्याबद्दल अमेरिकेचे माजी संरक्षण अधिकारी मिशेल रुबिन यांनी टीका केली आहे. पाकिस्तान हा सर्वात भ्रष्टाचारी देश असून दहशतवाद हेच त्यांचं धोरण आहे अशी टीका रुबिन यांनी केली. नाणेनिधीनं पाकिस्तानला मदत केल्याचा फायदा अप्रत्यक्षपणे चीनला झाल्याचं त्यांनी सांगितलं. पाकिस्तान स्थित दहशतवाद्यांनी भारतात हल्ला केल्याच्या पार्श्वभूमीवर निधी देणं हे निषेधार्ह असून भारत पाकिस्तानमधील तणाव दूर करण्याच्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणाच्या विरोधात आहे असंही रुबिन म्हणाले.
जम्मू काश्मीरच्या जम्मू विभागातल्या सध्या बंद असलेल्या सर्व खासगी आणि सरकारी शाळा येत्या एकोणीस मे रोजी उघडणार असल्याचं जम्मूच्या शालेय शिक्षण संचालनालयानं जाहीर केलं आहे. शाळांच्या प्रशासनानं सर्व सुरक्षा नियमांचं पालन करणं आवश्यक असल्याची सूचना संचालनालयानं क्षेत्रीय शैक्षणिक अधिकाऱ्यांना दिली असून शाळांनी स्थानिक प्रशासनाच्या आणि पोलिसांच्या मदतीनं कामकाज सुरळीत करावं असं या सूचनेत नमूद केलं आहे. डोडा, किश्तवार, रियासी आणि रामबनमधल्या शाळा तेरा मे पासून सुरू झाल्या होत्या, तर सीमावर्ती जम्मू, सांबा, कठुआ, राजौरी, पूंछ आणि उधमपूरमधल्या अनेक शाळा कालपासून सुरू झाल्या आहेत. सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक दलजीत सिंग चौधरी यांनी काल जम्मूच्या सीमावर्ती भागाला भेट दिली आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये अमूल्य योगदान देणाऱ्या जवानांच्या धैर्याची प्रशंसा केली. अमर पहाडी इथल्या युद्ध स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून त्यांनी शहीदांना आदरांजली वाहिल्याचं आकाशवाणीच्या वार्ताहरानं कळवलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सिक्कीमच्या राज्यस्थापना दिनानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. असीम निसर्ग सौंदर्य, समृद्ध सांस्कृतिक परंपरा यासाठी सिक्कीम नेहमीच कौतुकास पात्र ठरला असल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. सिक्कीम राज्यानं निसर्गाशी एकरूप होत शाश्वत विकास साधण्याचं अनोखं उदाहरण स्थापित केलं असंही त्या म्हणाल्या. मेहनती लोकांचं राज्य असलेल्या सिक्कीमनं विविध क्षेत्रात प्रगती केली आहे असं प्रधानमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. नागालँडचे राज्यपाल ला गणेशन यांनीही सिक्कीमच्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. जागतिक शेअर बाजारात मिळणाऱ्या संमिश्र संकेतांच्या पार्श्वभूमीवर आठवड्याच्या शेवटच्या दिवशी आज शेअर बाजारात घसरण दिसून आली. सुरुवातीच्या व्यवहारात I T, वित्तीय सेवा आणि औषध क्षेत्रात विक्री दिसून आली. सकाळी साडेनऊच्या दरम्यान सेन्सेक्स दोनशे एकतीस पूर्णांक चौसष्ट शतांश अंकांनी घसरून ब्याऐंशी हजार दोनशे नव्याण्णव अंकांवर सुरू झाला, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एकोणपन्नास पूर्णांक पंच्याण्णव शतांश अंकांनी घसरून पंचवीस हजार बारा अंकांवर व्यवहार करत होता. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत ही जगातली जलद गतीनं वाढणारी मोठी अर्थव्यवस्था असून चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहण्याचा अंदाज संयुक्त राष्ट्रांच्या ताज्या अहवालात वर्तवला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक आर्थिक स्थिती आणि शक्यता याविषयी तयार करण्यात आलेल्या मध्यवर्ती अहवालामध्ये हे निरीक्षण नोंदवण्यात आलं आहे. जागतिक अर्थव्यवस्था सध्या अस्थिर परिस्थितीचा सामना करत आहे, त्यामुळे यामध्ये काहीसा फरक होऊ शकतो असंही त्यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. यामध्ये अपेक्षित असलेली वाढ ही खासगी खरेदीदारी आणि सार्वजनिक गुंतवणुकीद्वारे होण्याची शक्यता आहे असं संयुक्त राष्ट्रांच्या वरिष्ठ अर्थतज्ज्ञ इन्गो पीटरले यांनी सांगितलं. भारताचा विकासदर पुढील वर्षी थोडा वाढून सहा पूर्णांक चार दशांश टक्क्यांपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. याउलट जागतिक विकास दर दोन हजार पंचवीसमध्ये फक्त दोन पूर्णांक चार दशांश टक्क्यांपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. व्यापार तणाव आणि धोरणात्मक अनिश्चितता यामुळे हा दर कमी राहणार आहे. लंडनमधल्या तुरुंगात असलेला हिरे व्यापारी नीरव मोदी याचा जामीन अर्ज लंडन उच्च न्यायालयानं फेटाळला आहे. भारतातल्या पंजाब नॅशनल बँकेतल्या तेरा हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्यात सामील असलेल्या नीरव मोदी यानं त्याच्या प्रत्यार्पणावर निर्णय होईपर्यंत जामीन मिळण्यासाठी लंडन उच्च न्यायालयात काल अर्ज केला होता. भारतातर्फे काम पाहत असलेल्या वकिलांनी आणि त्यांना सहाय्य करत असलेल्या सीबीआयच्या पथकानं त्यावर जोरदार हरकत घेतली आणि अखेरीस न्यायालयानं तो जामीन अर्ज फेटाळला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याचा सन्मान आणि शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी भाजपातर्फे देशभरात तिरंगा यात्रा सुरू आहे. तेवीस मे पर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. नागपूरच्या कामठी तहसीलमध्ये आज राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत तिरंगा यात्रा काढण्यात आली. यात्रेच्या सुरुवातीला बावनकुळे यांनी मुख्य चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना दिली. देशातील एकशे चाळीस कोटी आणि MAHARASHTRAतली चौदा कोटी जनता ही भारतीय सैन्याच्या पाठीशी आहे, असं ते यावेळी म्हणाले.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी झाले आहेत. सर्व समाजाचे, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी तिरंगा रॅलीमध्ये आहे. MAHARASHTRAत दीड हजारच्या वर तिरंगा रॅलीचं आयोजन झालं आहे आणि काल MUMBAIमध्ये माननीय देवेंद्र फडणवीस यांनी तिरंगा रॅली केली, यात्रा केली. सोबतच सिंदूर यात्राही आमच्या महिला बहिणी या MAHARASHTRAत काढतात आहे.
सोलापूर शहरात देखील आज सकाळी साडेनऊ वाजता तिरंगा रॅली काढण्यात आली. पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते अशोक चौकातल्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथंही भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. उदगीर शहरातल्या छत्रपती शाहू महाराज चौकापासून सुरू झालेल्या या यात्रेचा समारोप शहीद कॅप्टन कृष्णकांत चौकात झाला. जगातलं पाचवं सर्वात उंच शिखर असलेल्या माउंट मकालू सर केल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी इंडो तिबेटियन सीमा पोलिसांचं अभिनंदन केलं. जवानांनी शिखरावर तिरंगा ध्वज फडकवला. तसंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून प्रेरणा घेत शिखरावर स्वच्छता अभियान राबवलं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी दीडशे किलो कचरा काढला, असं गृहमंत्र्यांनी सांगितलं. गृहमंत्र्यांनी जवानांच्या धाडसाचं कौतुक केलं. प्रसिद्ध चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक आकाश भास्करन यांच्या चेन्नई निवासस्थानी तसंच कार्यालयावर सध्या सक्तवसुली संचालनालयाची छापेमारी सुरू आहे. भास्करन यांनी डॉन पिक्चर्स संस्थेतर्फे अनेक लोकप्रिय चित्रपटांची निर्मिती केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानला दिलेल्या आर्थिक मदतीवर पुनर्विचार करावा, असं संरक्षण मंत्र्यांचं आवाहन. भुज इथं हवाई दलाच्या जवानांशी साधणार संवाद. पाकिस्तानने दहशतवादी गटांना आर्थिक सहकार्य केल्याची पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांची कबुली.
चालू आर्थिक वर्षात देशाचा विकास दर सहा पूर्णांक तीन दशांश टक्के राहण्याचा संयुक्त राष्ट्रांच्या अहवालातील अंदाज. आणि पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातील आरोपी नीरव मोदी याचा जामीन अर्ज लंडन उच्च न्यायालयानं फेटाळला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.